बघा, लाडकी बहीण योजना अनेक लाडक्या बहिणी सध्या पंधराशे रुपये खात्यात कधी जमा होतील याच्या प्रतीक्षेत आहेत. अशा बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र शासनाकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. दर महिन्याला या योजनेतील पात्र महिलांच्या खात्यात राज्य सरकारकडून पंधराशे रुपये दिले जात आहेत. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी सध्या पंधराशे रुपये खात्यात ज कधी जमा होतील याच्या प्रतीक्षेत आहेत. अशा बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे मात्र महिलांच्या खात्यात जमा होतील असं म्हटलं आहे. लाडक्या बहिणींसाठी आता गोड बातमी आहे. एप्रिलच्या या तारखेला खात्यात पंधराशे रुपये होणार जमा. पहा यादीत तुमचे नाव आहे की नाही. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजना अंतर्गत एप्रिल दोन हजार पंचवीस मधील दहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. ही योजना राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असून यामार्फत दर महिन्याला आर्थिक मदतीचा एक ठोस स्रोत महिलांना उपलब्ध करून दिला जातो. महिलांच्या घरगुती गरजा, त्यांच्या आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक सहभागासाठी ही रक्कम मोलाची ठरते. चोवीस एप्रिलपासून या योजनेचा दहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि ही रक्कम थेट लाभार्थीच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. यावेळी जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. इतक्या मोठ्या संख्येने लाभार्थ्यांना रक्कम पाठवण्याच्या प्रक्रियेत सुसूत्रता राहावी यासाठी सरकारने दोन टप्प्यांमध्ये रक्कम पाठवण्याचा निर्णय घेतला आहे.
तर सर्व लाडक्या बहिणी दोन मेपासून, शुक्रवार दोन मेपासून दुपारी चार वाजल्यापासून सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता वाटपाला ही सुरुवात झालेली आहे. आधी स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितले होते की आम्ही चोवीस एप्रिलपासून एप्रिलचा हप्ता वाटपाला सुरुवात करू, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे ते एप्रिल महिन्यामध्ये एप्रिलचा हप्ता देऊ शकले नाही. तर हे याचं कारण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, परंतु मी तुम्हाला पुन्हा सांगते की एप्रिलचा हप्ता हा एप्रिल महिन्यामध्ये का नाही आला, तर तांत्रिक अडचणी होत्या. तर काय होत्या तांत्रिक अडचणी? तर एप्रिल ते मार्च हे आपलं फायनान्शियल इयर असतं. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस याप्रमाणे हे अकाउंटिंग इयर, फायनान्शियल इयर असतं. आणि एप्रिल म्हणजे आता पहिलाच महिना होता फायनान्शियल इयरचा आणि पहिल्याच महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे ट्रान्झॅक्शन करायचे असतात. आणि एक एक ट्रान्झॅक्शनला म्हणजे एक ट्रान्झॅक्शन म्हणजे आपलं एक फॅमिलीचं ट्रान्झॅक्शन असं नसतं, तर संपूर्ण महाराष्ट्राचं साठी जसं की आता अनेक वेगवेगळ्या योजना असतात, त्याप्रमाणे आता एक लाडकी बहीण योजना यो आहे, पी एम किसान योजना आहे, शिलाई मशीन योजना आहेत, बऱ्याच अशा योजना आहेत. तर प्रत्येक योजनेचं एक एक ट्रान्झॅक्शन आणि एक एक योजनेच्या ट्रान्झॅक्शनला पंधरा दिवस असे लागतात. त्यामुळे इतका उशीर गेला आणि संपूर्ण एप्रिल महिना संपला तरी लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता आला नाही. पण हरकत नाही, दोन मे शुक्रवारपासून दुपारी चार वाजल्यापासून एप्रिलचा हप्ता हा वाटा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व ताई, तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? कमेंट करा हां. आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता जर नाही आला तरी पण कमेंट करा, कारण की आता तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता अजूनही नाही आला तर तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये कसं चेक करायचं, कुठे जायचं आणि कसं बघायचं, म्हणजे तुम्हाला दिलासा होईल की तुम्हाला अजूनही कसं काय एप्रिलचा हप्ता आलेला नाही. आणि अजूनपर्यंत अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांना फेब्रुवारीचा पण हप्ता आलेला नाही, मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही. पण घाबरू नका हं ताई, कारण की बऱ्याच ताईंना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीन तीन हप्ते ॲट ए टाईम म्हणजे एकाच वेळेला साडेचार हजार रुपये त्यांचे आलेले आहेत. तर ताई काळजी नका करू, घाबरू नका आणि चिंता नका करू हां. तुम्हाला पण येतील. जर तुमचे फेब्रुवारीचे हप्ता बाकी असेल, मॅ मार्चचा असेल आणि एप्रिलचा असेल तर तुम्हाला पण साडेचार हजार रुपये येतील. आणि ज्या ताईंचा फक्त फेब्रुवारी फेब्रुवारीचा बाकी असेल तर त्यांना फेब्रुवारीचा येईल. ज्यांना फक्त मार्च आणि एप्रिलचा बाकी असेल तर त्यांना दोनही तीन हजार दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये येतील. तर अशा पद्धतीने ज्या ज्या ताईंचे जसे जितके हप्ते बाकी आहेत तितके सगळ्या ताईंना सर्व हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा जमा होतील. काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं ताई, सर्व बहिणी, तुम्ही तुम्हाला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट जे आहे ते तुम्हाला कळालेलं आहे का? तर बघा, तुम्ही तुमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी केलं का? रेशन कार्ड जर तुम्ही ई के वाय सी केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता स म्हणजे धान्य वाटपाच्या बाबतीमध्ये सुद्धा रेशन दुकानावर जे आपल्याला शिधा मिळतो त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच अडचणी सरकारच्या याच्यामध्ये म्हणजे तांत्रिक अडचणी येत आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही महिला याचा लाभ घेतात त्या महिलांनासुद्धा अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा पुन्हा रिमाइंड करत आहे, आठवण करून देत आहे की तुमचं अजूनपर्यंत जर रेशन कार्ड तुम्ही अपडेट ई के वाय सी नसेल केलेलं तर लवकर करून घ्या. हां, खूप सोपं आहे, तुम्ही ऑनलाईन पण करू शकता घर बसल्या आणि तुम्ही तुमचं ज्या दुकानावरून तुम्ही तुमचा शिधा घेतात, रेशन दुकानावरून तुम्ही ज्या दुकानावरून तुम्ही रेशन धान्य घेतात त्या दुकानावर जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी करू शकतात. खूप सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं रेशन कार्ड, बस एवढ्या तीनच वस्तू तुम्हाला सोबत तिथे घेऊन जायच्या आहे. आणि तुम्हाला ज्या दुकानावरून तुम्ही रेशन घेतात, धान्य घेतात, त्याला फक्त सांगायचं आहे की आमचं हे ई के वाय सी करून द्या. तो एका मिनटात तुमचं ई के वाय सी करून देणार. मग झाला की नाही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व? तर अशा पद्धतीने खूप सोपं आहे ताई, लवकर करून घ्या हां. म्हणजे तुम्हाला आपल्या जो काही शिधा आपल्याला महाराष्ट्र सरकारकडून मिळतो त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत आणि लाडकी बहीण योजनेचा पण तुम्हाला यापुढे कंटिन्यू लाभ होत राहील. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही म्हणजे प्रत्येक माझा व्हिडिओ आला की बघत जा, म्हणजे तुम्हाला कसं सगळे अपडेट कळत जातील. मग तुम्ही कोणतीही बहीण, कोणतीही ताई लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही. कारण काय होतं, मध्ये समजा काही अपडेट आले आणि कुठल्या ताईने आपला व्हिडिओ नाही पाहिला तर तिला कसा कळेल ना की सरकारने आता काय बदल केलेला आहे, सरकारने आता काय अपडेट आणलेलं आहे, काय आपण आता अपडेट केलं पाहिजे, काय बदल केला पाहिजे, काही कसलं आधारचं काही राहिलेलं आहे का. जसं की आता आदितीताई तटकरे यांनी स्वतः काय आपल्याला ऑफिशियल अपडेट दिलं की दोन मेला त्यांनी काय अपडेट दिलं की ज्या ताईंचे, ज्या महिलांचे बँक अकाउंट आधारला लिंक आहे अशा बहिणींना, अशा पात्र बहिणींना एप्रिलचा हप्ता आम्ही पाठवलेला आहे. तर म्हणून सांगते सर्व ताई लक्ष देऊन बघा, लक्ष देऊन ऐका. तुमचं जे आधार आहे ते तुमच्या बँक खात्याला लिंक करून ठेवा आणि कोणतं तरी एकच बँक खातं तुम्ही तुमचं अपडेट ठेवा आणि त्यालाच फक्त तुमचं आधार लिंक करून ठेवा, कारण की सरकारही घोटाळ्यात पडणार नाही आणि तुमचंही कुठेही काही तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. म्हणून जरी तुमचे चार बँकांमध्ये अकाउंट असले तरी तुम्ही एकच बँक अकाउंट हे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही ते मेंटेन करा आणि वापरा आणि ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवा, म्हणजे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, काही समस्या येणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व तुम्हाला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, हे कमेंट करत राहा ताई, कमेंट करा तुम्हाला कोणते कोणते हप्ते यायचे बाकी आहे, कमेंट करा हां. आणि तुम्हाला हप्ता आला असेल एप्रिलचा तरी कमेंट करा आणि नाही आला तरी कमेंट करा आणि किती हप्ते तुमचे बाकी आहेत तेही मला आठवणीने कमेंट करा. आणि ताई तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते पण मला आठवणीने कमेंट करा हां. आणि सर्व माझ्या ऑडियन्सला, सर्व माझ्या संपूर्ण माझ्या बहिणींना, सर्व माझ्या सबस्क्रायबर्सला आणि आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर कृपया करून तुम्हाला मी मनापासून प्रेमपूर्वक विनंती करते की माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा हां, आणि मला सहकार्य करा. माझं चॅनल सबस्क्राईब करून मला सहकार्य करा आणि व्हिडिओला लाईक करा हां सगळ्यांनी. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की आता आपल्या संपूर्ण भारतामध्ये युद्धजन्य परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला माहिती द्यायची आहे की बघा, आपण सगळेजण आपापली काळजी घ्या आणि आपण सगळेजण स्वतः सगळेजण एकमेकांना सांगा की अशा परिस्थितीमध्ये आपण आपली काळजी कशी घ्यायची, युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण कसे सावध राहायचे हे कृपया करून सगळ्यांना सांगा आणि सावध राहा आणि सगळेजण आपली काळजी घ्या. चला, thank you very much.